नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी, विषय-मराठी, मायेची पाखरं या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. पाहुण्यांनी अगोदर जेवायचे का नाकारले? उत्तर, वसतिगृहातील हे जेवण तिथे राहणाऱ्या मुलांनी केले असेल, ते चांगले नसेल, म्हणून पाहुण्यांनी अगोदर जेवायचे नाकारले. आ. वसतिगृहातील मुलांवर अण्णांची माया कोणाप्रमाणे होती? उत्तर, वसतिगृहातील मुलांवर अण्णांची माया आई वडिलांप्रमाणे होती. ई. अण्णा आयुष्यभर कोणाच्या शिक्षणासाठी झटत राहिले? उत्तर, अण्णा आयुष्यभर गोरगरिबांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी झटत राहिले. ई. कर्मवीर भाऊरावांनी कोणत्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शाळा सुरू केल्या? उत्तर, कर्मवीर भाऊरावांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शाळा सुरू केल्या. प्रश्न दुसरा, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. अ. संस्थेच्या आवारात एक मोठे टिंबटिंब झाड होते. उत्तर, संस्थेच्या आवारात एक मोठे वडाचे झाड होते. आ. स्वतःची टिंबटिंब त्याच्या अंगावर घातली. उत्तर, स्वतःची कांबळी त्याच्या अंगावर घातली. ई. त्या मुलांपैकी कितीतरी जणांना टिंबटिंब नव्हती. त्या मुलांपैकी कितीतरी जणांना आई नव्हती. ई. अण्णा, आपण खरेखुरे या मुलांचे टिंबटिंब आहात. उत्तर. अण्णा, आपण खरेखुरे या मुलांचे आईबाप आहात. प्रश्न तिसरा, कोण कोणाला म्हणाले? अ. आता इथेच मुक्काम करा. उत्तर. असे कर्मवीर भाऊराव लेखकांना म्हणाले. आ. जा रे, स्वयंपाकघरात काही शिल्लक असेल ते घेऊन ये बघू. उत्तर. असे कर्मवीर भाऊराव वसतिगृहातील एका मुलाला म्हणाले. ई. आपणास उदंड आयुष्य मिळो. उत्तर. असे लेखक कर्मवीर भाऊरावांना म्हणाले. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. अ. लेखक उपाशी आहेत हे समजल्यावर अण्णांनी काय केले? उत्तर. लेखक उपाशी आहेत हे समजल्यावर अण्णांनी एका मुलाला आज्ञा केली आणि स्वयंपाकघरात काही शिल्लक आहे का ते बघून घेऊन यायला सांगितले. मुलगा धावत धावत स्वयंपाकघरात गेला आणि पिठले, भाकरी, कांदा, तेल एका ताटात घेऊन आला. आ. मध्यरात्रीनंतर कोणता प्रसंग घडला? उत्तर. रात्री कडाक्याची थंडी पडली होती. मध्यरात्र उलटून गेली होती. तेव्हा अण्णा उठले. त्यांनी हातात कंदील घेतला आणि प्रत्येक मुलाला झोप लागली की नाही, तो झोपला की नाही, त्याच्या अंगावर पांघरूण आहे की नाही ते अण्णांनी पाहिले. यावेळी अण्णांना एक मुलगा थंडीने कुडकुडताना दिसला. त्यांनी त्याला दोन्ही हातांनी अलगद उचलून आपल्या बिछाण्यावर आणून झोपवले. स्वतःची कांबळी त्याच्या अंगावर घातली आणि त्याला आपल्या पोटाशी धरले. तो मुलगा त्यांच्या उबेत गाढ झोपी गेला. हा प्रसंग मध्यरात्रीनंतर घडला. ई. सकाळी उठल्यावर लेखकांच्या तोंडून कोणते उद्गार निघाले? उत्तर, थंडीने कुडकुडणाऱ्या मुलाला अण्णांनी स्वतःची कांबळी दिली आणि आपल्या बिछाण्यावर त्याला झोपवले, हे लेखकांनी पाहिले होते. सकाळी उठताच लेखक अण्णांना कडकडून भेटले आणि ते अण्णांना म्हणाले, अण्णा, आपण खरेखुरे या मुलांचे आई-बाप आहात. या मुलांचेच नव्हे तर या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांचे आपण पालक आहात. आपणास उदंड आयुष्य मिळो. प्रश्न पाचवा, वाक्प्रचार व त्यांचा अर्थ यांच्या जोड्या जुळवा. अ गट, ब गट. उत्तरे. एक. टाळाटाळ करणे. ई. एखादी गोष्ट करायचे टाळणे. दोन. पोटात कावळे ओरडणे. उत्तर ई. भूक, खूप भूक लागणे. तीन. डोळा लागणे. उत्तर अ. झोप लागणे. चार. झटत राहणे. उत्तर आ. सतत प्रयत्न करणे.
प्रश्न सहावा, लेखकाच्या पोटात कावळे ओरडत होते म्हणजे लेखकाला खूप भूक लागली होती. आता खालील वाक्यातील रंगीत शब्दांचा अर्थ शिक्षकांच्या मदतीने समजून घ्या. अ. भरपूर जेवण झाल्यावर नाना अजगरासारखे पडून होते. उत्तर, नाना अजगरासारखे पडून होते म्हणजे याचा अर्थ असा होतो की ज्याप्रमाणे अजगर खाल्ल्यावर सुस्त पडून राहतो, त्याप्रमाणे नाना पडून होते. आ. दुपारच्या वेळी हळूच खाऊ घेताना बंड्या अजिबात आवाज होऊ देत नाही, म्हण म्हणून त्याला सगळे मांजरीच्या पायाचा म्हणतात. उत्तर, याचा अर्थ असा होतो की मांजर चालताना तिच्या मऊ तळव्यामुळे तिच्या पावलांचा आवाज येत नाही. त्याचप्रमाणे बंड्या अलगद पाय टाकत हळूहळू चालतो व त्यामुळे त्याच्या पायाचा आवाज होत नाही. प्रश्न सातवा, लिहा. लेखकाला कर्मवीर भाऊराव पाटलाबद्दल अत्यंत आदर आहे. तसा तुम्हाला आदर वाटणाऱ्या व्यक्तीबद्दल पाच ते सात ओळीत लिहा. उत्तर, प्रश्न आठ. सुरुवातीला एक वाक्य दिले आहे. तुमच्या मनाने पुढील वाक्य लिहा. अ. सकाळची वेळ होती. उत्तर. डोंगर आडून सूर्य सोनेरी रथात बसून येत होता. पाखरे मधून मधून गाणे गात होती. सर्वत्र वातावरणात प्रसन्नता होती. आ. बागेत गेल्यावर मला एक अळी दिसली. उत्तर. ती झाडांच्या हिरव्या पानावर होती. अळीचा रंग देखील हिरवा होता. तिला खूप पाय होते. धन्यवाद.